तीन महिन्याचा बंद मागितला आहे. तर हा सदर ब्रिज आहे हा वाईल्ड लाईफ एरियामध्ये येत असल्याने या ठिकाणी फक्त सात मीटरचा रस्ता करण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने परमिशन दिलेले आहे, एन एचवाल्यांना परमिशन दिलेले आहे. तर सात मीटरमध्ये सहा मीटरचाच हा ब्रिज बनणार आहे, कारण त्याच्यात अर्धा अर्धा मीटर कटड्याला जागा जाणार आहे. सहा मीटर ब्रिज बनणार आहे. सहा मीटरमध्ये नॅशनल हायवे म्हणजे मोठमोठ्या गाड्या येणार जाणार. तर ह्या ब्रिजवरनं कदाचित यापुढे नंतर दोन्ही गाड्या ॲट अ टाईम मोठ्या गाड्या आल्या तर पास होणेही कठीण होणार, ॲक्सिडेंटचे पण चान्सेस आहेत. त्यानंतर एखादी गाडी बंद पडले तर पूर्ण ब्रिजवर ट्रॅफिक जाम व्हायचे पण भरपूर चान्सेस आहे. जर हा ब्रिज जर मोठा असला दहा मीटर तर होऊ शकलं असतं, गाड्या जाऊ शकल्या असतं, कारण नॅशनल हायवे म्हणायला मोठ्या गाड्या येणारच, सगळ्या प्रकारच्या गाड्या येणार. त्या टायमाला सगळे एकाच साईडने जाणं मुश्किल होतं, ॲक्सिडेंटचे प्रकारही भरपूर चान्सेस आहेत. त्याला लागून हा ब्रिजच या ठिकाणी कॅन्सल करण्याची मागणी बऱ्याच असोसिएशननी केलेली आहे आणि गोव्याच्या टिप्पर असोसिएशनने केले, गोवा आमचे गोवा असोसिएशनने केले, खानापूर असोसिएशन, बऱ्याच असोसिएशननी हा ब्रिजच नको, कारण हा ब्रिज बांधल्यानंतर ॲक्सिडेंटचे चान्सेस भरपूर आहेत. त्याला लागून हा ब्रिज कॅन्सल करण्याची मागणी केली आहे. आणि तसे आता निवेदन ही एन एच अधिकाऱ्यांना देण्यात जाणार आहे की हा ब्रिज एक तर मोठा तरी करा, नाही तर ब्रिज कॅन्सल करा, नाही तर ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असले कॅन्सल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.